नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील प्रकरण 16वे कविता आहे झुळूक मी व्हावे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ आहे, कवीला काय व्हावेसे वाटते? आणि याचं उत्तर आहे, कवीला मंद झुळूक व्हावेसे वाटते. पुढचा प्रश्न आहे, कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? आणि याचं उत्तर आहे, कळीला हळूवार बोट लावावे असे कवीला वाटते. पुढचा प्रश्न पाहूया, दिशा दिशांतून कवी काय उधळून देतो? आणि याचं उत्तर आहे, दिशा दिशांतून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. कवीने शेतीला कशाची उपमा दिली आहे? उत्तर आहे, कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. प्रश्न उ आहे, तुम्हाला काय व्हावेसे वाटते? याबाबत तुम्ही तुमच्या मनाने याचं उत्तर लिहायचं आहे. तुम्हाला कोण व्हावेसे वाटते ते या उत्तरात पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. आता पाहूया प्रश्न दुसरा, खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. यामधील पहिलं आहे, जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. या अर्थाला अनुरूप कवितेतील ओळ आहे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. पुढचं वाक्य आहे, जाता जाता सुगंध उधळत जावे. आणि याला कवितेतील ओळ आहे, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळुनी द्यावा. पुढचं वाक्य आहे, झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. आणि कवितेतील ओळ आहे यासाठी, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. पुढचं वाक्य पाहूया, हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे. आणि याचं उत्तर आहे, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात. प्रश्न तिसरा आहे, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. येथे आपल्याला कंसात काही शब्द दिलेले आहे आणि त्यावरून आपण वाक्य पूर्ण करायचे आहेत. घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. दुसरं वाक्य आहे, मांजरीला पाहून उंदीर पसार झाले. पुढचं वाक्य पाहूया, नदीतल्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. आणि शेवटचं वाक्य पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. पक्षाने आकाशात भरारी घेतली. अशा प्रकारे आपल्याला कंसातील शब्द वापरून ही वाक्य पूर्ण करायचे आहे. प्रश्न 4 आहे, रिकाम्या जागा तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. आणि पुढे लिहूया. वाटते मला पाखरू एक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वच्छंदी झुकावे, कधी आकाश तर कधी समुद्राकाठी, झाडावर कधी वा कधी डोंगरापाठी. अशा प्रकारे हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.